नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते. प्रोमो भरपूर तुम्ही बघितले असतील आणि तुमची एक लाडकी नवीन जोडी आता जी तुमची लाडकी होणार आहे ती म्हणजे शिवानी आणि समीर माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे एकदा लोकमत फिल्मी.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
मला जसं वाटतं आता बरेच म्हणालच तसं आता पाच तास इंटरव्ह्यू देते त्याच्यामुळे फुल ड्रेन झाले असं. बट I hope हे आता प्रेक्षकांचं प्रेम तुम्हाला मिळणार आहे, कारण एक नवीन जोडी त्यांना मिळते. आणि माझ्या मते दोघंही मगाशी म्हणाले तसं स्टार प्रवाहावर एकतर तुम्ही बऱ्याच वर्षांनी येताय. समीर तूही आणि शिवानी तुझी ते देवयानी गाजतेच आहे. पुन्हा एकदा एकतर स्टार प्रवाहावर येऊन कसं वाटतंय आणि जेव्हा लॉन्च झाला प्रोमो तेव्हा प्रेक्षकांच्या काय कमेंट्स आल्या?
अ, खूप छान वाटतंय पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरती येऊन, अ, कारण माझी सुरुवात नायक म्हणून अ, स्टार प्रवाहाच्याच मालिकेतून झाली होती आणि आज पुन्हा करिअरच्या या टप्प्यावरती अ, स्टार प्रवाहाबरोबर कोलॅबरेशन, त्यात इतके चांगले मेकर्स, आमचे प्रोड्युसर्स अतुल केतकर सर आणि अपर्णा मॅम, इव्हन बाकी सगळे दिग्दर्शक, चांगले दिग्दर्शक, चांगले लेखक, अ, चांगले सगळे ॲक्टर्स. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचा आनंद खूप जास्त आहे की जे येतोय आता इतक्या वर्षांनी, तर काहीतरी वेगळ्या रूपात, म्हणजे आपल्याच घरी आपण वेगळ्या पद्धतीने येणं, अ, ह्याच्यात खरंच आनंद असतो. तसं काहीसं अ, आहे. आणि सतरा जूनपासून, सतरा जूनची आम्ही वाट बघतोय, त्यामुळे बघूया आता काय होतंय.
नक्कीच. पण माझ्या मते शिवानीच्या वेळेला तो पहिला प्रोमो होता, ती येते, ती परत येते असं होतं. सो तुला त्याच्यावर असे काही कमेंट्स आलेले आहे की ही शिवानी, कारण बऱ्याच जणांनी खाली शिवानी सुर्वे अशा कमेंट्स टाकलेल्या. तू किती अ, त्या मानाने एक्सायटेड होतेस की त्याच्या खाली तुझंच नाव येईल हे ह्याच्यावर तू किती शुअर होती?
नाही, मी अजिबात शुअर नव्हते. अ, पण ती परत येतेय. मी चॅनलच्या मागे लागले होते की हे मला पण टाकायचंय, प्लीज हे मला टाकू द्या. मग त्यांचा असा रिप्लाय आला की अगं तूच टाकल्यावरती मग ती म्हणजे तू तीच आहेस ना.
तूच टाकलंस तर कळणार कोण येतंय.
नाही नाही, कंट्रोल कर, कॉन मला सगळंच पोस्ट करायचं होतं सुरुवातीपासूनच. पण त्यांचं असं होतं की अजिबात नाही, जोपर्यंत तुझं रिव्हील नाही होत तोपर्यंत जरा कंट्रोल कर. आता नऊ वर्ष कंट्रोल केलंस तर आत्ता नऊ दिवस कर. <laughs>
पण खरं तर एवढा गॅप का घेतला शिवानी? म्हणजे खरं तर एखादी मालिका हिट झाल्यानंतर प्रचंड तुम्हाला एखाद्या लीडसाठी सतत विचारणा होत असते. तू एवढा गॅप घेण्यामागचं कारण काय होतं नेमकं?
अ, खरं सांगू तर विचारल्या अनेक मालिका जायचा, ह्यात अजिबात मोठेपणा नाही. पण अ, मला अ, माझंच काम खूप मोनोटोनस वाटत होतं. मला असं वाटत होतं की मी नवीन काहीच करत नाही आहे. सो त्यासाठी मी ब्रेक घेतला. मला असं वाटतं की अ, आपल्याकडे ना कधी म्हणजे ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की अ, आपण सतत नवीन नवीन एक्सपिरियन्सेस घेतले पाहिजेत.
सो that ते आपल्या ॲक्टिंगमध्ये कुठेतरी आपल्याला हेल्प होतात. पण मग मी रिअलाईज केलं की दोन हजार दहा ते दोन हजार अठरा आपण कॉन्स्टंटली काम करतोय आणि आपल्याला नवीन काही एक्सपिरियन्सच मिळालेला नाही आहे. सो तो न मिळाल्यामुळे आपलं काम खूप मोनोटोनस होतं आहे. आणि मला असं नेहमी मी ही हा एक पाथ फॉलो करते की जिथे मी काहीतरी नवीन नाही आणू शकत आहे मी तिथे नाही जात किंवा मी ते नाही करत. आणि मला डेली सोपच्या बाबतीतही तसं वाटलं होतं की आपल्या रिॲक्शन, आपलं बोलणं, म्हणजे बेसिक बोलणं आपलं बदलत नाही, पण रिॲक्शन किंवा त्याची समज जरा वेगळी होते आणि वाढते विथ एज ऑल्सो आणि विथ your experience also. तर मला असं वाटलं की मला तो एक्सपिरियन्स आधी कम गोळा करायचा आहे सगळा, आणि खूप वेळ मिळाला मला मग दोन हजार अठरा एकोणीस, मग नंतर लॉकडाऊनमध्ये तर अशक्य एक्सपिरियन्स. <laughs> सो नंतर मला वाटलं की yes, I am ready right now, की मी आता पुन्हा जर मी डेली सोप केली तर माझी रिॲक्शन सेम सेम तीच रटाळ नसणार आहे, काहीतरी मी वेगळं आणू शकीन ह्याची मला खात्री होती, म्हणून मी आत्ता डेली सोप करायचा निर्णय घेतला.
पण दोघांना माहिती होतं का एकमेकांसोबत काम करायचं? म्हणजे पहिले सिलेक्शन कोणाचं झालं आणि जेव्हा कळलं तेव्हा फर्स्ट इम्प्रेशन काय होतं एकमेकांबाबत?
अ, मला ही करतेय हे I think कधी कळलं, अ, ब मला ले नंतर कळलं थोडंसं, पण मला छानही वाटलं. म्हणजे मला अर्थात मी हिची कामं पाहिलेली होतीच, त्यामुळे मला वेग-, फक्त मला इमॅजिन नव्हतं झालं की ही असेल, हे पण तेवढंच आहे, कारण रादर कुणालाच नसेल झालं. प-, सो म्हटलं की अरे हे जरा पेअर म्हणून कधी कोणी इमॅजिन केलं नसेल, पण अ, ते छानही वाटलं याच्यासाठी की म्हटलं कारण मी हिची कामं बघितली होती आणि मला ऑलवेज असं ब-, फॅसिनेटिंग वाटतं ज्या वेळेला एखादा माणूस अ, रेंजची कामं करतो. म्हणजे देवयानीमध्ये तिचं अगदीच वेगळं होतं, मग तिच्या हिंदी मालिका होत्या त्याच्यामध्ये वेगळं होतं, वाळवीचं काम मला प्रचंड आवडलं होतं. सो असं ज्या वेळेला अनप्रेडिक्टेबल ॲक्टर असतो त्यावेळेला मजा येते, कारण तो दरवेळेला काहीतरी नवीन समोरून आपल्याला देतो आणि ते दिल्यावरच आपल्यात नाही नवीन काहीतरी निघतं, असं मला ऑलवेज वाटतं. It's a team work, कारण समोरचा जोपर्यंत तुला काहीतरी वेगळा ब-, बॉल टाकत नाही तोपर्यंत तू वेगळा शॉट खेळतही नाहीस. त्यामुळे ते, ते त्या ह्याने मला छान वाटलं, म्हणलं की अरे हे इंटरेस्टिंग आहे, कारण सगळ्याच गोष्टी वेगळ्या, अ, असतात. अ, त्यामुळे मला कळल्यानंतर छान वाटलं होतं. म्हणजे मी, अ, मा-, माझ्या बायकोलाही ही आवडते, तर, अ, त्यामुळे ती म्हणाली की अरे मस्त आहे, ते छान होईल तुमचं वर्कआउट असं दिसतंय आणि होपफुली ते होईल, आम्ही मेहनत तर करतोय. त्यामुळे सतरा जून फक्त विसरू नका, सतरा जूनपासून <chuckles>
हां, प्लीज सतरा जून रात्री नऊ
ओके, पण शिवानी, तू अ, समीरला ह्याच्या आधी कधी भेटली होतीस का? किंवा पहिली भेट नेमकी कशी झाली आणि पहिल्या भेटीत काय गप्पा मारल्या? की आता पेअर म्हणून जेव्हा एकत्र यायचं असतं तेव्हा तो बॉन्डही खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर. आमचे अनेक कॉमन फ्रेंड्स आहेत, त्यांच्या थ्रू समीरबद्दल अ, अनेकदा ऐकलंय आणि अ, ज्यांच्याकडनं ऐकलंय ते खूप अत्यंत हुशार डिरेक्टर्स आहेत. सो त्यांची एक प्रतिक्रिया होती की अरे त्याच्याबरोबर काम करायला मज्जा येईल, न म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून तुला सेटवरती पण मजा येईल, अ, जेव्हा सीन्स असतील, गिव्ह अँड टेक असतील. सो मी खूप एक्सायटेड होते. मी त्याचं काम पाहिलं होतं गोट सिरियलमध्ये, पण अ, म्हणजे भेटायची भेट आम्ही, मला असं वाटतं की एकदा भेटलो आले होते, पण आपली अशी भेट नव्हती झाली.
भेट नव्हती झाली. तू सेटवर आली होतीस, गोटच्याच सेटवर आली होती, पण अशी प्रॉपर भेट भेट नव्हती झाली. कारण अ, ते तिचा जो मित्र आहे, जो आमचे दिग्दर्शक होते, सो तो आमच्या सिरियलला होता, त्यामुळे तशी भेट आहे. मी पण हिच्याकडनं हिच्याबद्दल वाया वाया ऐकलंय किंवा असंच होतं, पण असं प्रत्यक्ष कधी भेटलो नव्हतो.
पहिली भेट आता सेटवरच झाली.
हो, फोटोशूटच्या वेळी.
अर्थात, पण ही मालिका आणि ह्याच्यातले एक तर तुमचे लुक वेगळे आहेत. म्हणजे समीर, तुझा तो लुक फारच वेगळा आहे आणि तुझं बोलणंही खूप साधं आणि सिम्पल ठेवलं गेलं आहे. जसं ते कॅरेक्टरही खूप साधं सिम्पल वाटतंय, पण तेवढंच तो माणूस का करत का नाही आहे, त्याच्या त्याची बॅकग्राऊंड काय आहे, प्रोफेशनली तो कोण आहे, ह्याची उत्सुकता सगळ्यांना जास्त.
<laughs> प्रो
प्रोफेशनली <laughs> प्रोफेशनली
<laughs> तो प्रोफेशनली आता काय सांगू तुला, त्यासाठी एपिसोड्स तुम्हाला बघावे लागतील. गंमत आहे. अं, त्यामुळे हे जे बघून मी म्हणूनच म- मगाशी सुद्धा आपल्या प्रेसमध्ये म्हणताना म्हटलं की साधारण असं अटायर असणारी माणसं जे काही असतात त्यातलं एकही हा माणूस नाही आहे. <laughs> पण कॅरेक्टरचं म्हणशील तर तेजस प्रभू नावाचं कॅरेक्टर आहे, जे की तुम्ही प्रोमोमधनंही बघितलं असेल. सिम्पल साधं आहे, लॉजिकल आहे, पण अम, तेवढाच तो झोल करायला मागे पुढे बघणार नाही जर काही गोष्ट त्याला असं वाटलं की हे करणं गरजेचं आहे. जुगाडू आहे, फॅमिलीवर प्रेम करणार आहे आणि त्यासाठी तो कुठल्याही एक्सटेंटला जाऊ शकतो एखादी गोष्ट करायला, असा तो एक आहे स्ट्रेट फॉरवर्ड.
एक असं प्रोफेशन काही नाही.
असंख्य प्रोफेशन्स आहेत त्याची आणि त्या त्या पद्धतीने त्याला असंख्य म, काय म्हणतात चॅलेंजेसही येतात, त्याच्यात तो पुन्हा सापडतो, मग पुन्हा काहीतरी वेगळं होतं, असं ते सगळं गंमत आहे. अं, पण मुळात हुशार आहे, पण काय अ, नोकरी करायची नाही, व्यवसाय करण्याचा त्याचा ब- हे आहे की व्यवसाय करायला हवा, पण तो व्यवसायात काही घडत नाही आहे, की काहीच गोष्टी घडतच नाहीत. अशी जी फेज येते ना एक काही वेळेला माणसाची की सगळं करून झालं तर काही येत नाही, त्याच्यानंतर एक त्याला सॅच्युरेशन नावाचा पॉईंट येतो की सॅच्युरेशन नंतर मग असं तर रद्दाड, आता मला काय फरक पडत नाही, अभी सब सब मेरे हिसाब से सही है. <laughs> तसा तो झोन आहे.
ओके. अगं, शिवानी, गुरु शिष्याचं नातं तर दिसतंय, पण तू जिला आदर्श मानतेस ती तुझा तिरस्कार करते असं आम्ही सगळ्या प्रोमोमध्ये पाहिले. नेमका तू तिला आदर्श का मानतेस? एक फक्त टीचर म्हणून तो आदर्श आहे की त्याच्या व्यतिरिक्त त्याची एक काही वेगळी स्टोरी आहे जी तुला आत्ता प्रेक्षकांसमोर थोडीशी उलगडायला आवडेल?
नाही, ॲक्च्युली गायत्री प्रभू ह्या माझ्या टीचर नाही आहेत.
त्या माझ्या कॉलेजमधून पास आऊट झालेल्या एक स्टुडंट आहेत, पण त्या स्टुडंट म्हणून इतक्या कमाल आहेत की त्यांच्यासारखं बनावं असं प्रत्येकीला वाटतंय. आणि ते फक्त ना एक फॅसिनेशन आहे की आपल्याला हिच्यासारखं व्हायचंय, की गायत्री मॅम म्हणजे तिच्यासाठी देवी आहे एखादी, की ती तिची पूजाही करू शकते, ती इतकी प्रेमात आहे गायत्री मॅमच्या. आणि ती सही मिळवण्यासाठी तर तिचं चालूच आहे, तिला सहीच हवी आहे बिचारीला आणि त्या नाही देत आहेत गायत्री मॅम. पण एक असं रिलेशन आहे जिथे ॲडमायर करते मानसी गायत्रीला खूप जास्त.
बरं, हे अ, आदर्शवरनच की अ, तुम्ही अ, या फील्डमध्ये असता तेव्हा तुमचा एक कोण ना कोणतरी एक आदर्श असतोच. तुम्हा दोघांचंही ॲक्टिंगच्या बाबतीत असं जर कोणी आदर्श असेल तर तो कोण आहे?
अ, मला असं वाटतं की एक नाही आहेत, एकाचं नाव घेणं शक्य नाही, कारण प्र असंख्य माणसं आपल्याला आवडत असतात, पण तो प्रत्येक ॲक्टर माझ्यासाठी आदर्श आहे की जो पेशंटली इतक्या वर्ष कन्सिस्टंटली काम करत राहतो, त्याच्या ऑड्समध्ये सुद्धा, त्याच्या फेवरमध्ये गोष्टी असताना सुद्धा तो तितक्याच ताकदीने काम करतो. तो प्रत्येक माणूस, मग तो फेमस असेल किंवा तेवढा फेमस नसेल, तो प्रत्येक माणूस माझ्यासाठी इन्स्पिरेशन आहे असं मला वाटतं. कारण ही खूप अवघड गोष्ट आहे. ज्यावेळेला तुमचे ऑड दिवस असतात, फार रफ फेज असते, त्यावेळेलाही आपल्याला जे हवं आहे ते करण्यासाठी ब ब बांधील राहणं ह्याच्यासाठी गट्स लागतात. आणि जेव्हा तुमच्याकडे सगळं आलेलं असतं की मी केलं की टाळ्या वाजणार आहे तुम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा प्रामाणिकपणे काम करणं ह्यालाही गट्स लागतात. सो हे जे कोणी करतो ते प्रत्येक जणाला जण माझा आदर्श आहे असं मला वाटतं.
शिवानी, तुझ्यासाठी?
मी कायम हेच म्हणते की देवाच्या कृपेने मला कायम चांगली माणसं मिळालेली आहेत माझ्या ह्या प्रवासात. एकही अशी व्यक्ती नाही मिळाली आहे जी खूप कनिंग आहे, आणि रादर ज्या आहेत त्यां ते ऑटोमॅटिकच लांब निघून जातात आणि फक्त प्रेमळ आणि चांगली माणसं माझ्या अवतीभोवती राहतात बाय गॉड ग्रेस. सो माझ्या प्रत्येक सिरियलमध्ये असे ॲक्टर्स असतात त्यांच्याकडे बघून मला असं वाटतं की वाव, मला ह्यांच्यासारखं काम करायचं आहे. जेव्हा मी देवयानी मालिका केली तेव्हा नीना ताई होत्या, नीना कुलकर्णी होत्या देवयानीमध्ये. सो त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की हे कसं करतायत ह्या वेगळा कॅरेक्टर. मग मी ई टी व्ही मराठीवर अजून एक मालिका केली होती, सुंदर माझं घर नावाची, त्यात स्वातीताई होत्या, स्वाती चिटणीस. त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की असं स्वातीताई जेव्हा काम करते तेव्हा मला असं खूप मेस्मराइज्ड होऊन तिच्याकडे असं वन साइडेड एखादा मुलगा एखाद्या मुलीकडे बघावा असं मला वाटतं तिच्याकडे बघून. आणि आता झिम्मा करत असताना सुहास मावशी, सुहास जोशी, त्यांच्याकडे बघून तर मला तिच्या जर्नीबद्दल आणि ती आत्ता ज्या फेजमध्ये आहे, ह्या ही फेज बघून मला इतकं भारी वाटतं ना की मला असं वाटतं की हिच्यासारखं आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. सो देवाच्या दयेने मला खूप चांगली माणसं मिळालीत आणि मी कायम त्यांच्याकडनं शिकत असते. So I am very grateful to these women. आणि आणि असे असंख्य कलाकार आहेत जे तुम्हाला इन्स्पायर करत असतात. Not necessary की ते फेमसच असतील किंवा नसतीलही, पण ते करतात तुम्हाला. ते एक वेगळी वाईब असते आणि ती एक वेगळी वेळ असते जिथे तुम्हाला एखादी छोटी गोष्ट पण समोरच्याची इन्स्पायर करू शकते.
म्हणजे मला ह्याच्यात ॲड करायला एवढं आवडेल की not only कलाकार किंवा आर्टिस्ट, आजूबाजूची माणसंही तुम्हाला खूप वेळेला इन्स्पायर करतात. की पाऊस पडतोय, आपण काहीतरी हे असतो की आज मला हेच आहे तेच आहे, त्यामध्ये तो एखादा डिलिव्हरी बॉय जो असतो, जो डिलिव्हरीसाठी बाहेर पडलाय, त्याचं तो काम करतोय आणि he is happy what he is doing, ही पण एक इन्स्पायरिंग गोष्ट आहे. किंवा असंख्य वेळेला असं माझ्या बाबतीत खूप वेळेला झालंय की अजूनही ज्या वेळेला असं कधी वाटतं की काही गोष्टी ते होत नाही आहेत रे, तर सचिनची एखादी हे बघ, इनिंग बघ, आणि स्पेशली ती ज्या वेळेला त्याचे बाबा गेले आणि त्याची नेक्स्ट जी इनिंग तो खेळला होता, माइंड ब्लोईंग इनिंग होती आणि त्या टेम्परामेंटने तो खेळला आणि नंतर जे त्याने ते बघून बॅट उंचावून दाखवलं, ही इनिंग बघ, तुला इन्स्पिरेशन. असंख्य लोक आहेत आजूबाजूला इन्स्पायर करायला, त्यामुळे कमी नाही आहे मुंबईत तर अजिबात कमी नाही आहे त्याची.
अर्थात आणि हेच असतं, आपल्या आजूबाजूची माणसं आपल्याला ती वाईब देत असतात आणि आत्ता हे प्रेक्षक आहेत तुमचे लाडके, जे तुमच्यावर एवढं प्रेम करतात आणि त्यांच्यामुळे कदाचित तुम्हाला आणखीन छान अशी प्रसिद्धी मिळत राहते. अशीच प्रसिद्धी या मालिकेनिमित्तही मिळो तुम्हाला, हीच आशा व्यक्त करते. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. जाता जाता समीरचं गाणं होणार नाही असं नाही, सो एक दोन लाईन आत्ता शेवटचा इंटरव्ह्यू असो प्लीज.
आमचं शीर्षक गीतच गातो आता, शब्द लक्षात यावेत फक्त. <laughs> मनासारखं असं सगळं नाही तरी, जसं पाहिजे तसं जगावेगळं नाही तरी, चौकटीतलं असलं तरी लहरी रेघांचं, कॉटन वाल दिसलं तरी रेशीम धाग्यांचं, थोडं तुझं अन थोडं माझं, थोडं तुझं अन थोडं माझं, जग आपल्या दोघांचं, थोडं तुझं अन थोडं माझं. Thank you.
Interview तू एवढा गोड गातोस, तुझ्या एनर्जीला कमाल आहे आणि thank you so much. पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.